श्री बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना बाळूमामा पूर्ण करोत आणि तुम्हाला हसत खेळत सुखात आनंदात ठेवत, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. तर भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की बाळूमामा हे कोण होते, मामांचा अवतार कोणता आहे, बाळूमामांच्या संपूर्ण जीवनाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर आजपर्यंत आपण बाळूमामांच्या विविध सेवा पाहिल्या, त्या सेवाही केल्या. बाळूमामांचे संदेश आपण दररोज मनोभावाने ऐकतो. पण जे नवीन बाळूमामांचे भक्त आहेत, जे की त्यांना बाळूमामा हे कोण आहेत, बाळूमामांचा अवतार कोणता आहे, बाळूमामांच्या जीवनाबद्दल त्यांना काहीच माहीत नाही, त्यासाठी आज आपण बाळूमामांचे जीवनचरित्र जाणून घेणार आहोत. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे मूळ नाव बाळाप्पा असून त्यावेळी मुंबई राज्यात व सध्या कर्नाटक राज्यात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे मामांचे गाव आहे. या गावातील श्री मायप्पा आरभावे आणि त्यांची पत्नी सत्यव्वा या धनगर जोडप्याच्या पोटी तीन ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी साली बाळूमामांचा जन्म झाला. लहानपणीच मामा सर्वांपेक्षाही वेगळे वागत असत. त्यामुळे बाळूमामांना जैन समाजातील चंदूलाल यांच्याकडे कामाला ठेवले होते. मामा त्यांच्या बहिणीकडे गंगूबाई खिल्लारे यांच्याकडे राहत असल्यामुळे त्यांचे भाचे मामा म्हणत असत. म्हणून ओघाओघाने पुन्हा सर्वत्र मामा याच नावाने परिचित झाले. एकेवेळी मामांसोबत भयानक प्रसंग घडला. कडक उन्हाळा होता आणि मामांकडे दोन साधू आले आणि त्या साधूंनी बाळूमामांना प्यायला पाणी मागितलं. तेव्हा मामांजवळ तर पाणी नव्हतं, पण बाजूलाच विहीर होती आणि ती विहीर अतिशय खोल होती. चढायला उतरायला खूप अवघड होती. तरीसुद्धा मामांनी त्या साधूला पाणी नाही असे सांगितले नाही. मामा त्या विहिरीमध्ये उतरले आणि त्या साधूंना पाणी देऊन त्यांना पाणी पाजून तृप्त केले. तेव्हा त्या साधूंनी त्याचाच मोबदला म्हणून बाळूमामांना कार्यसिद्धी व वाचासिद्धीचा आशीर्वाद दिला. त्यानंतर मामांना एक आकाशवाणी झाली की तू गुरु करून घे. अशी सूचना झाल्यानंतर बाळूमामांनी ठरवले की मी भूत काढलेले आहे आणि मला त्याचे एकशे वीस रुपये मिळाले आहेत. जो कोणी हे पैसे बरोबर सांगेल त्यालाच मी गुरु करून घेईन असे मामांनी ठरवले होते. काही दिवसांनी मामा शिवारात फिरत असताना मामांना मुळे महाराज भेटले व ते मामांना म्हणाले, अरे बाळू, तू भूते काढलेले एकशे वीस रुपये मला दे.
हे ऐकताच मामांनी गुरु म्हणून मुळे महाराजांचे पाय धरले आणि माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा अशी मामांनी विनंती केली. मामा बकऱ्यांचा कळप घेऊन महाराष्ट्रात आणि कर्नाटकात गावोगावी फिरत असत. प्रसिद्धीची मामांना कधीच हाव नव्हती. ज्या त्यावेळी मामांनी चमत्कारही घडवले. पंचमहाभूतावर त्यांची सत्ता होती. कन्नडी भाषेत आणि मराठी भाषेत लोकांना ते न्याय देत असत. धर्मचरणाचा उपदेश करत, लोकांना शिव्या देत, पण मामांच्या शिव्या लोक आशीर्वाद म्हणून घेत असत. शर्ट, धोतर, फेटा, कोल्हापुरी चप्पल, कांबळा असा मामांचा पेहराव होता. ते कायम बकऱ्यांसोबतच शिवारात मुक्काम करत असत. गोरगरिबांना अन्नदान व्हावे म्हणून मामांनी एकोणीसशे बत्तीस सालापासून भंडारा उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. आदमापूर येथे श्री संत सद्गुरू बाळूमामांचे समाधी मंदिर दक्षिणाभिमुख आहे. बाळूमामांच्या मूर्ती शेजारी बाळूमामांच्या उजव्या हाताला परमहंस मुळे महाराज गारगोटी यांची मूर्ती आहे, तर मामांच्या डाव्या बाजूला श्री विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती आहे. शेजारी श्री हलसिद्धनाथ यांची प्रतिमा आहे. आदमापूरमध्ये श्री संत बाळूमामांच्या दर्शनाला आलेल्या सर्व भक्तांच्या कपाळाला भंडारा लावला जातो. दक्षिणा वगैरे असं काहीच मागितलं जात नाही. मामांच्या सान्निध्यात आलेली माणसं सुधारतात. त्याशिवाय मामांच्या सहवासात आलेली पशु पक्षी जनावरं ही सद्गुणी होतात. मामांकडेही भीमा नावाचा एक पांढरा शुभ्र केसाळ कुत्रा होता आणि तो कुत्रा एकादशी दिवशी तो फक्त दूध पित असे. एकादशी दिवशी त्याला दुसरे काहीही खायला दिले तर तो खात नसे आणि इतर वेळीसुद्धा त्याला शुद्ध शाकाहारी जेवण खाणे होते. वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी मामा सगुण रूप अदृश्य झाले. आजही मंदिरात किंवा बकऱ्यांच्या कळपात गैरवर्तन करणाऱ्याला बाळूमामा पदोपदी प्रचिती देतात. देवी अन्नपूर्णा मामांवर प्रसन्न होती म्हणून आजही मामांचा भंडारा उत्सव चालूच आहे. मामा स्वतःसाठी कोणतीच सिद्धी वापरत नसत. या बाबतीत ते मणिक प्रभू महाराज यांच्यासारखेच होते. म्हणून शेवटी एकच सांगायचं आहे, मामा म्हणतात, जो भक्त मला म्हणेल की आजही मामा पृथ्वीवर आहेत त्यांच्यासाठी मी आहेच, आणि जो म्हणतो की मामा या पृथ्वीवर नाहीत तर त्यांच्यासाठी मी नाहीच आहे. तर असे आहे बाळूमामांचे जीवनचरित्र. तर भक्तांनो, असेच बाळूमामांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.